नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने पोलीस आयुक्त यांना निवेदन ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे घडलेल्या घटनेच्या करण्यासाठी गेलेल्या महिला पत्रकाराला बदलापूरचे माजी नगर नगराध्यक्ष वामन मात्रे यांनी अपशब्द वापरल्याने महाराष्ट्रातील पत्रकार संघटनांमध्ये संतापाची लाट उसळली आहे या संदर्भात नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघ तसेच नाशिक तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना निवेदन देऊन वामन मात्रे यांच्यावर पत्रकार हल्ला विरोधी कायद्याच्या कलमा अंतर्गत विनयभंग व पत्रकार धमकी दिल्याबद्दल गुन्हा दाखल करावा अशी ठाम मागणी पत्रकार संघटना केली आहे ठाणे जिल्ह्यातल्या बदलापूर येथे जो प्रकार घडला त्या घटनेचं वार्तांकन करणाऱ्या आमच्या महिला भगिनी यांना माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी अत्यंत शिवा शिवराळ भाषेत शिविळ केली अनेक आरोप केले अनेक अपशब्द वापर त्यांनी वापरले आणि त्याचबरोबर एक पत्रकार या नात्याने तिला दमदाटी करण्यात आली आम्ही या घटनेचा नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करत आहोत आत्ताच आम्ही नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांना भेटलो आणि संदर्भात निवेदन दिले आणि अशी मागणी करण्यात आली आहे की ज्यांनी महिला पत्रकारावर अत्यंत घाणे आरोप केले दमबाजी केली त्यांच्या विरोधामध्ये पत्रकार संरक्षण कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करावा आणि जास्तीत जास्त कडक शिक्षा जी कायदे नव्हती त्यांच्यावर करावी अशी आम्ही मागणी करत आहोत एम पी न्यूज नाशिक एम पी चॅनल ला सबस्क्राईब करा